नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. मराठा समाजाच्या न्यायासाठी जरांगे पाटील पुन्हा मुंबईत धडकणार आहेत. 29 ऑगस्टला मराठा मोर्चा मुंबईत धडकणार, अडवाल तर परिणामाला तयार राहा, असेही जरांगे पाटील यांनी यावेळी सांगितले आहे. मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आरक्षणासाठी एल्गार पुकारला आहे. गणपतीचा मोठा सण असून सुद्धा आपले गणपती घेऊनच मुंबईला रवाना होऊया, आपल्या बाप्पाचं विसर्जन मुंबईमध्ये करायला लागलं तरी चालेल, असा इशारा देत 29 ऑगस्टला मराठा आरक्षणाचं भगवं वादळ मुंबईत धडकणार आहे. मराठा समाजाला सरसकट ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळालं नाही. सगळे सोयरे अध्यादेश आणि त्यांच्या अंमलबजावणीची अजूनही प्रतीक्षा आहे. जानेवारी 2024 मध्ये माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजाचा अध्यादेशाचा ड्रॉप मनोज जरांगे पाटील यांच्या हाती सोपविला होता. मात्र अजूनही त्याची अंमलबजावणी झालेली नाही. म्हणून गणपतीचा सर्वात मोठा सण असताना देखील मराठ्यांच्या न्यायासाठी पुन्हा एकदा सर्व मराठा बांधवांनी एकत्र येण्याचे आवाहन या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांनी केले आहे. तर कोणत्या मागण्या घेऊन जरांगे मुंबईला पुन्हा येत आहेत? तर मराठा कुणबी एक असल्याचा अध्यादेश काढण्यात यावा. दुसरं आहे हैदराबाद, सातारा आणि बॉम्बे गॅझेट चालू करा. तर आरक्षणासाठी सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी करा. तर मराठा आरक्षणाच्या काळात दाखल झालेले गुन्हे मागे घ्या. मराठा आरक्षणासाठी बलिदान देणाऱ्या वारसांना नोकरी द्या. या मागण्या घेऊन मराठा समाजाचे नेते, संघर्ष योद्धा म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जात असे मनोज जरांगे पाटील हे मुंबईत धडकणार आहेत. तर मराठा समाजाचा मोर्चा अडवाल तर राज्यात केंद्रालाही गंभीर परिणाम भोगावे लागतील, असाही इशारा यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी दिलेला आहे.